नमस्कार. भगवत पूज्यपाद आद्य शंकराचार्य विरचित गंगास्तोत्रातील पहिला श्लोक आज आपण पाहू. देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारिणी तरल तरंगे शंकर मौली विहारिणी विमले मम मतिरास्तां तव पदकमले. आता या श्लोकाचा अर्थ पाहू. देवी सुरेश्वरी भगवती गंगे, हे गंगे, हे गंगा माता, तू कशी आहेस? तू देवी आहेस, तू सुरेश्वरी आहेस. सुरेश्वरी म्हणजे काय? तर सुरेश्वर म्हणजे शंकर. तू सुरेश्वरी आहेस म्हणजे शंकराची अर्धांगिनी आहेस. शंकरांनी आपल्या जटेमध्ये गंगेला स्थान दिलेलं आहे. शंकरांनी आपल्या शरीरावर गंगेला स्थान दिलं आहे, म्हणून ती सुरेश्वरी झाली. ती भगवतीसुद्धा झाली. भगवती पार्वती जी आहे त्याचप्रमाणे ही भगवती गंगा झाली. त्रिभुवन तारिणी तरल तरंगी, संपूर्ण जी त्रिभुवनं आहेत, पृथ्वी आहे, स्वर्गलोक आहे आणि पाताळ आहे, या तिन्ही लोकांना तारणारी अशी ही गंगा. कारण गंगा ही स्वर्गलोकात उत्पन्न झाली, ती पृथ्वीवरही वाहते आहे आणि पाताळात सुद्धा आहे. आपण पाताळ गंगा म्हणतो पहा. तर असे त्रिभुवनांना जी तारते ती त्रिभुवन तारिणी. पुढे शब्द आहे तरल तरंगे. मी तुझे जे तरंग आहेत ते सतत लाटांच्या स्वरूपात तुझे तरंग आपल्याला दिसत असतात, येत असतात. आता इथे एक शब्द आहे गंगा. तर जी सतत प्रवाहित असते त्याला गंगा म्हणतात. ग अव्ययम गमयती इति गंगा, गम्यते ब्रह्मपदम गंगा. अशी गंगा की जी साधकाला ब्रह्मपद प्राप्त करून देते, असा गंगा या शब्दाचा उगम आहे. पुढे शब्द आहे शंकर मौली विहारिणी. शंकर मौली विहारिणी, मौली शंकराच्या मस्तकावर जिचा विहार आहे अशी गंगा. विमले, त्याच्यापासून मल म्हणजे मळ विगत झालेला आहे, म्हणजे दूर गेलेला आहे, अशी विमल.
म्हणजे जी निर्मळ आहे अशी गंगा, हे गंगा माते, मम मतीही तव पदकमले आस्ता, तुझ्या चरणकमळी, तुझ्या ठाई माझी मती म्हणजे माझी बुद्धी सदैव वास करू दे, म्हणजे माझे मन निरंतर तुझे ध्यान करू दे. असा या संपूर्ण श्लोकाचा अर्थ आपण पाहिला. उर्वरित भाग उद्या पाहू. जय गंगे भागीरथी.